भीम नमो बुद्धाय मित्रांनो, जसे मी काल तुम्हाला भगवान बुद्ध आणि त्याच्या धम्म याच्यातला पहिला भाग सांगितला होता की कुळ, आता आपण त्याच्या समोरचा भाग बघूया मित्रांनो, की भगवान बुद्धाचे पूर्वज कोण होते. बरेच लोकांच्या मनात प्रश्न आहे. तर आता त्याचा पूर्वज मी सांगत आहोत, भगवान बुद्ध आणि त्याच्या धम्म याच्यातला समोरचा चॅप्टर. तर बघा, शाक्याच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले असावे. शाक्य तथागत भगवान गौतम बुद्ध हे शाक्य कुळाचे होते, तर त्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू होते. असे म्हणतात की बुद्धिवादी एक खूप मोठा थोर महापुरुष तत्ववेत्ता होऊन गेला, त्याचं नाव कपिल मुनी होते. त्याच्या नावावरून कदाचित हे नाव कपिलवस्तू पडलं असं म्हणतात. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिंहनू नावाचा त्याचा एक मुलगा होता. सिंहनूचा विवाह कंचनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धौतोधन, शुक्लोधन, शाक्योधन व अमितोधन असे 5 पुत्र होते. या 5 पुत्राशिवाय सिंहनूला अमिता व प्रमिता या नावाच्या 2 कन्या होत्या. पहा मित्रांनो, कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. त्याला सिंहनू नावाचा एक मुलगा होता. सिंहनूचा जो विवाह आहे म्हणजे लग्न कंचनाशी झाला होता आणि त्याला शुद्धोधन, धौतोधन, शुक्लोधन, शाक्योधन आणि अमितोधन असे 5 मुलं होते आणि 2 मुली होत्या. त्यांचं नाव आहे अमिता आणि प्रमिता. त्याच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते मित्रांनो. शुद्धोधनाचा विवाह महामायाशी झाला होता. महामायेच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अंजन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. शुद्धोधन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने मोठा शौर्याने परिचय दिला तेव्हा त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी 1000 नांगर चालवावे लागत होते. तो ऐशोआरामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते. पहा मित्रांनो, शुद्धोधनाचा विवाह महामायाशी झाला होता आणि महामायाच्या आईचे नाव सुलक्षणा होते आणि वडिलाचे नाव अंजन होते. आणि महामाया अंजन हा कोलीय वंशातील होता मित्रांनो. पहा, आणि ते लोक देवदह नावाच्या गावी राहत होते. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शुद्धोधन जेव्हा वीर पराक्रमी जेव्हा त्याने सिद्ध करून दाखवला, त्याला दुसरा विवाह करण्याची अनुमती दिली, तेव्हा शुद्धोधन राजाने महाप्रजापतीची निवड केली आणि ती महामायेची वडील बहीण होती. आता पाहूया मित्रांनो. आणि शुद्धोधन हा खूप श्रीमंत होता, त्याच्याकडे खूप धन संपत्ती होती आणि त्यांच्या जमीन नांगरण्यासाठी 1000 नांगर लागत होते असे म्हणतात मित्रांनो. आता पाहूया आपण शुद्ध जन्म, सिद्धार्थ गौतमाचा जन्म. शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम पुत्र हा झाला. त्याच्या जन्माची कथा अशी आहे. शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी देखील एक महोत्सव साजरा करीत असत. एक महोत्सव 7 दिवस साजरा करण्याची पद्धत होती. असं म्हणतात की शाक्य लोकांमध्ये एक प्रथा होती की ते 7 दिवस आषाढी महिन्यात एक उत्सव साजरा करतात आणि हा उत्सव 7 दिवसाचा राहत असे. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंध धाती वस्तूचा उपयोग करून वज्रपूल धारण करण्याचे ठरविले. उत्सवाच्या 7व्या दिवशी ती भल्या पहाटे उठली आणि राजा शुद्धोधन आणि महामाया यांनी एकत्र आले तेव्हा त्यांना गर्भधारणा वगैरे झाली. असं म्हणतात की महामाया गाढ झोपी गेली आणि तिला स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्द्वीपालांनी आपणाला निद्रित स्थितीत मंचकासह उचलले व हिमालयाच्या पायथ्यावर नेऊन, माथ्यावर नेऊन, सॉरी पायथ्यावर नाही, माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली नेऊन ठेवले. बाजूला उभे राहिले. नंतर चतुर्दीपालाच्या स्त्रिया तिच्याजवळ आल्या. महान सरोवराकडे नेले. त्यांनी तेथे अभंग स्नान घालून तिने वेशभूषा केली. तिला त्यांनी सुगंधी फुलांनी, द्रव्य फुलांनी असे सजवले. ती ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करू लागले. तेव्हा सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे आला व त्याने तिला प्रश्न केला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? नंतर तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने. त्याच क्षणी महामायेला जाग आली. तेव्हा तिने ह्या स्वप्नाचा अर्थ तिने राजा शुद्धोधनाला सांगितला आणि राजा शुद्धोधनाने सुप्रसिद्ध 8 ब्राह्मणाला याचा अर्थ विचारला. त्या ब्राह्मणांची नावं पहा काय काय होती. राम, ध्वज, लखन, मंती, कौंडण्य, सुयाम, भोज व सुदत्त अशी होती. शुद्धोधनाने त्यांच्या स्वागताची यथापूर्व तयारी केली. त्यांना सोन्या चांद्याचे आभूषण वगैरे, तर आपण जे म्हणतो ना नाणी वगैरे दिली. तेव्हा त्या ब्राह्मणाने यांना त्याचा अर्थ सांगितला. खाऊन पिऊन झाल्यावर, संतुष्ट होऊन झाल्यावर महामायेला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला, या स्वप्नाचा अर्थ मला सांगा. राजा चिंता करू नकोस. पुढे काय म्हणतात बघा. राजा चिंता करू नकोस. ब्राह्मण म्हणाले, तुला एक असा पुत्र होईल की जर तो संसारात राहिला तर सार्वभौम सम्राट होईल.
आणि जर त्याने गृहत्याग केला तर तो विश्वातील अंधकार मिटवून टाकेल आणि बुद्ध होईल, असं त्यांचं स्वप्नाचा अर्थ त्यांनी सांगितला मित्रांनो. जर हा संसारात राहिला तर एक चक्रवर्ती सम्राट बनेल आणि जर याने गृहत्याग केला तर हा बुद्ध बनेल. पात्रातील तेलाप्रमाणे महामायेने 10 महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले. तिचा प्रसूती काळ येऊ लागला. प्रसूतीचे माहेर जाण्याची तिने इच्छा व्यक्त केली आणि देवदहाला जात असताना महामायेला शाल वृक्षाच्या एका उद्यानवनातून आणि फुलांनी बहरलेल्या तसेच पुष्पविरहित अशा वृक्षाच्या आल्हाददायक गर्द वनराईतून जावे लागणार होते. त्यालाच लुंबिनीचे वन असे म्हणतात. आत्ताची जी लुंबिनी आहे ती नेपाळमध्ये आहे आणि त्यावेळीस लुंबिनी एक राज म्हणजे एक त्यांचंच एक ठिकाण होतं असं म्हणतात. आता भारतापासून थोडंसं अंतरावर लुंबिनी वन आहे. लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना तो एक स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे आणि एखाद्या महाप्रजापती राजाच्या सुसज्जित बाजारासारखे भासत होते. तेथील ते मनोरम दृश्य पाहून महामायाच्या मनात तेथे थांबून काही काळ क्रीडा विहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली. म्हणजे ते वन इतकं सुंदर होतं की तिला ते तिथं थांबून त्या वनामध्ये घुमण्याची आणि थोडा वेळ राहण्याची इच्छा व्यक्त झाली. अशातच बघा काय झालं समोर. सुदैवाने एक फांदी सहजगत्या तिला धरता येईल एवढी खाली आली. तेवढ्यात तिने आपल्या पायाच्या टाचा उचलल्या आणि ती फांदी हाताने धरू लागली. ती लगेच ती फांदी हवेमुळे वर गेल्यामुळे महामायेला हलकासा झटका लागला आणि तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. त्या शाल वृक्षाची फांदी हातात धरली असता उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला. तिने एका झाडाच्या फांदीला हात लावला. त्यानंतर तिला प्रसूती कळा सुरू झाली आणि तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. बघा, त्या बालकाचा जन्म ख्रिस्तपूर्व 563व्या वर्षी वैशाख पौर्णिमेला झाला. मित्रांनो, शुद्धोदन महामायाचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली होती, परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हती आणि म्हणून पुत्रप्राप्ती आणि झाली त्या शुद्धोधन व त्याच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्र जन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने साजरा केला. बरेच वर्ष लग्नाला झाली तरी त्यांना मूल बाळ नव्हते आणि आज त्यांना मूल झालं तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला. मित्रांनो, पुत्र जन्माच्या वेळी कपिल वस्तूचे राजपद भूषविण्याची पाळी शुद्धोधनाची होती. अर्थातच त्यामुळे शुद्धोधनास राजा म्हणत असत आणि बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले. सिद्धार्थ गौतमाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा राजा बनण्याची जी पाळी होती म्हणजे वेळ होती ती राजा शुद्धोधनाची होती. मित्रांनो, तर अशा पद्धतीने थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं आहे. याचा हा आज आपण जो चॅप्टर बघितला आहे बुद्ध आणि त्याच्या धम्मामधला, तो आहे भगवान बुद्धाचे पूर्वज आणि भगवान गौतम बुद्धाचा जन्म. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि भगवान बुद्धाचा उद्या जो आपण भाग बघणार आहोत, पुढचा भाग, तर माझ्या सेकंड आणि माझ्या थर्ड व्हिडिओमध्ये असित मुनीचे आगमन कसे झाले आणि त्यानंतर महामायेचा मृत्यू आणि बालपण आणि शिक्षण हे आपण 3 चॅप्टर बघणार आहोत. तर माझ्या उद्याच्या व्हिडिओला आपण नक्की भेट द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात बुद्ध आणि त्याचा धम्म हे समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मी तर प्रयत्न करतच आहो, माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहो. हा अमूल्य ठेवा आहे बुद्ध आणि त्याचा धम्म, याच्यातलं जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहो. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि काही जर चूक वगैरे झाली असते तर मला मोठ्या मनाने क्षमा करावी. जय भीम, नमो बुद्धाय.